आगामी नगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं यवतमाळ शहरातील अठ्ठावीस प्रभागांसाठी आरक्षण सोडत पार पडली. आरक्षण सोडत झाल्यानंतर आता खऱ्या अर्थानं प्रभागातील इच्छुक उमेदवारांचं चित्र हळूहळू स्पष्ट होऊ लागलेलं आहे. तर राजकीय पक्ष देखील कामाला लागले असून पक्ष बैठकांना वेग आला आहे. यवतमाळ नगरपालिकांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं अठ्ठावीस प्रभागासाठी आरक्षण सोडत झाली. आरक्षण सोडत झाल्यानंतर आता खऱ्या अर्थानं प्रभागातील इच्छुक उमेदवारांचं चित्र हळूहळू स्पष्ट होऊ लागलेलं आहे. आरक्षण सोडतीनंतर राजकीय पक्ष देखील कामाला लागले आहे. नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेस पक्षाची बैठक आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या कार्यालयात पार पडली, तर विश्रामगृहात शिवसेना ठाकरे गटाची बैठक पार पडली. दोन्ही पक्षातील इच्छुक उमेदवारांची चाचपणी पक्षाच्या नेत्यांकडून करायला सुरुवात झाली आहे. मात्र यवतमाळ नगर परिषदेच्या निवडणुका सर्व पक्ष स्वबळावर लढणार की युती धर्माचं पालन करणार याबाबत कमालीची गुप्तता पाळली जात आहे. शेवटच्या क्षणी युती किंवा आघाडीची घोषणा होईल किंवा स्वबळावर निवडणुका लढवल्या जाण्याचा निर्णय घेतला जाणार आहे. याबाबत राजकीय वर्तुळात मौन आहे, तर सर्वसामान्यांमध्ये कमालीची उत्सुकता आहे.